गुंठेवारी खरेदी विक्री सुरू व्हावी याकरता संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे यांच्या नेतृत्वाखाली निघणाऱ्या धडक मोर्चात उद्या बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता 4 हुतात्मा चौक सोलापूर येथे जमा होण्याचे आवाहन केले आहे. तर या विषयाशी त्रस्त असणाऱ्या सर्व नागरिकांनी आणि संभाजी आरमारच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या मोर्चात मोठ्या संख्येने सामील व्हावे असे संभाजी आरमारकडून सांगण्यात आले. हीच वेळ आपल्या हक्काची मागणी पूर्ण करून घ्यायची असून हजारोंच्या संख्येने हजर राहावे आणि गुंठेवारीचा गुंता निकाली लावावा या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आपल्या हक्काची मागणी पूर्ण करण्यासाठी संभाजी आरमार लढा देणार असल्याचे संभाजी आरमारचे सचिव शिवाजी तात्या वाघमोडे यांनी सांगितले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.